मिळालाय की घंटेवाले बाबांनी सांगितलंय आंधी दिग्रस आहे, आंधी दिग्रस. अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा रुक्मिणी पांडुरंग भगवान ज्ञानदेव तुकाराम महाराज सच्चिदानंद सद्गुरु खटेश्वर महाराज संत श्रेष्ठ मुंगसाजी महाराज घंटेवाले बाबा ब्रह्मानंद स्वामी महाराज चरणारविंदी मस्तक ठेवून त्यांच्याच परमकृपेने व्यासपीठाची आज्ञा आहे आणि त्यांच्या आज्ञेप्रमाणे एक दहा मिनिट एक चर्चा करण्याचा प्रसंग व्यासपीठाधीशाच्या आज्ञेकडनं आलेला आहे. गेले पाच सहा दिवसपर्यंत तुम्ही श्रीमद भागवत कथा ऐकली, ऐकून तृप्त झालात की नाही मला माहिती नाही आहे. तुम्हाला भागवत कथा आवडली की नाही हे मला सांगता येणार नाहीये. सांगा बरं, कुणा कुणाला भागवत कथा आवडली त्यांनी हात वरते करा. वा वा, म्हणजे सगळ्यांना आवडली, काही काहींना आवडली नाही, त्यांनी खाली खाली हात केले. ठीक आहे, ठीक आहे. जरी मिष्टान्न पदार्थ असले तरी सगळ्यालाच आवडतील सांगता येत नाही, काहीला चिवडा पाहिजे. पेढे आहेत पण सगळ्यालाच पेढे आवडतील का? काहींना चिवडाही आवडतो, काहींना चकल्याही आवडतात. त्याच्यामुळे कुणाचे कुणाचे हात खाली आहेत असू द्या. का आमचे हात खाली आहेत याचं कारणच आहे, संतांनी अगोदरच ओळखलंय. एकच विषय सगळ्याला आवडेल सांगता येत नाही, म्हणून आमचे घाटीवाले बाबांनी सांगितलं, त्यांचं एक वाक्य मी ऐकायला मिळालंय मला. मी त्यांच्या मंदिरमधून एक झेरॉक्स काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मला ऐकायला मिळालंय, वाचायला मिळालंय की घंटेवाले बाबांनी सांगितलंय आंधी दिग्रस आहे, आंधी दिग्रस. काय दिग्रस आंधी आहे. आता खरं का खोटं मला माहित नाही, पण त्या झेरॉक्स मध्ये मला वाचायला मिळालंय की आंधी दिग्रस आहे. म्हणजे दिग्रसच्या लोकांना दिसत नव्हतं का? अंध कुणाला म्हणायचं? ज्याला दिसत, शाबास, ज्याला डोळे नाहीत त्याला अंध म्हणायचं. बघा, छोट्या बालकांनी सांगितलंय अंध कुणाला म्हणायचं? ज्याला दिसत नाही तो अंध आहे. मग त्यावेळेला दिग्रस मधल्या लोकांना दिसत नव्हतं का? मग घंटीवाली बाबांनी अंधी दिग्रस का म्हटलं? याचं कारण एक आहे.
संतांनी त्याचं उत्तर दिलंय. श्री संत खटेश्वर महाराज सांगतात आहे, अंधा है रे तू पुरा ज्ञान नयन से हीन. अंधा कुणाला म्हणायचं आहे? ज्याला ज्ञानदृष्टी नाहीये, ज्याला विवेक दृष्टीने त्याला आंधळ म्हणायचं आहे. ज्याला ज्ञानदृष्टी आहे, ज्याला विवेक दृष्टी आहे, तो अंध नाहीये, तो डोळस आहे. मग तुम्ही आम्ही अंध आहोत का डोळस आहोत? विवेक कुणाला म्हणतात? विवेक कशाला म्हणतात आहे? आपण जन्माला कशा करता आलो आणि जन्माला आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे? कोहम कथमिदम जातम किंवा कर्तास्य विद्यते उपादानम किमेवा. जगद्गुरु शंकराचार्यांनी सांगितलंय की आंधळा कोण आणि डोळस कोण? ज्याला विवेक आहे तो डोळस आहे आणि ज्याला विवेक नाही आहे, ज्याला ज्ञान नाही तो आंधळा आहे. मग विवेक विवेक म्हणजे काय? कशाला म्हणायचं विवेक? या पाच प्रश्नाची उत्तर ज्याला कळली तो विवेकी, तो ज्ञानी. कोणता? कोहम, मी कोण आहे? कथमिदम, हे दिसत ते जगत काय? किंवा करतास्य विद्यते, या जगाला निर्माण करणारा कोण आहे? किमेवाहम, हे काय? आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला काय कर्तव्य करायचं? आम्ही जन्माला आलो, भगवंतानी आम्हाला जन्माला घातलंय, पण कशा करता घातलं? संसार करण्याकरता. आम्ही माणसाच्या जन्माला आलो कशा करता? संसार करण्याकरता नव्हे. संसार तर कोंबडे बकरेही करतात, संसार तर पशुपक्षीही करतात. मग जर आम्हाला संसारच करायचा असेल तर त्यांच्यात आणि आमच्यात फरक काय? कशा करता आम्हाला माणसाचा जन्म दिला? कशा करता आम्हाला अशा प्रकारचे सर्व काय फरक आहे? जर नुसता संसारच करायचा असेल तर केवळ संसार करण्याकरता आपण आलो नाही, आपण कशा करता आलो? देवे दिला देह भजना गोमटा. भगवंतानी माणसाचा जन्म आम्हाला दिलाय कशा करता? भगवंताची सेवा करण्याकरता, भगवंताचं ज्ञान ग्रहण करण्याकरता, भगवंताच्या स्वरूपाला ओळखण्याकरता आणि आपलं जीवन सुखी बनवण्याकरता. या जन्मात जर आम्ही भगवंताला ओळखलं नाही, या जन्मात जर आम्हाला आमच्या जीवनाचा उद्देश कळाला नाही, तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये पुन्हा जन्म घेत फिरावं लागतं, पुन्हा दुःख भोगत फिरावं लागतं, पुन्हा पुनर्पि जननम पुनर्पि मरणम या संसारे पुन्हा याच्यात पडावं लागतं.
मग अनेक यातना यम यम करवील, यमाच्या यातना सहन कराव्या लागतात, अनेक दुःख भोगावे लागतात. मग याच्यातून जर सुटायचं असेल तर काय केलं पाहिजे? भगवंतानी हा मानवी जन्म ज्याच्या करता दिला ते केलं पाहिजे. कशा करता दिलाय हे आम्हाला समजण्याकरता आमच्या अंतःकरणात विवेकाची जागृती झाली पाहिजे. आम्हाला विवेक कळला पाहिजे की आम्ही काय करणं योग्य आहे आणि काय करणं अयोग्य आहे. योग्य अयोग्य कळणं याचं नाव आहे विवेक. आणि तो विवेक जर कुठे प्राप्त होत असेल तर संतांच्या संगतीमध्ये आणि सद्ग्रंथाच्या श्रवणामधून प्राप्त होतो. आणि हा विवेक प्राप्त होण्याकरता श्रीमद भागवत आहे. आज गेले सात दिवस, पाच पाच दिवस नाही का, पाचवा दिवस आहे ना, पाच दिवस तुम्ही भागवत ऐकताय, कशा करता? खरोखर धन्य आहात तुम्ही दिग्रसवासी, खरोखर धन्य आहात. आमच्या या संत मुंगसाजी महाराज मंदिर सेवा समितीने उत्तम अशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे आणि नियोजनही उत्तम केलं आहे की सुंदर श्रीमद भागवत कथेचं नियोजन केलंय आमच्या मुक्ताश्री देवीच्या माध्यमात. भाग्यवान आहात तुम्ही. श्रीमद भागवत सगळ्याला ऐकायला भेटत नाही हो. इतर ग्रंथ ऐकायला भेटतील पण श्रीमद भागवत सगळ्याला नाही भेटत ऐकायला. मग कुणाला ऐकायला भेटतं? जन्मांतरे भवेत पुण्यम तदा श्रीमद भागवत लभेत. अनेक जन्माची पुण्य सामुग्री जर तुमच्या पदरात असेल तर तुम्हाला श्रीमद भागवत कथा ऐकायला भेटेल. ज्या अर्थी एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात त्या अर्थी तुम्ही श्रीमंत आहात. मागच्या अनेक जन्माचे पुण्यही तुमच्या पदरात आहे. अरे श्रीमंत, तुमच्याजवळ पैसा किती आहे, सोनं किती आहे म्हणून तुम्ही श्रीमंत नाहीये. श्रीमंत तो आहे की ज्याच्याजवळ सत्कर्म करण्याची बुद्धी आहे, संत सेवा करण्याची बुद्धी आहे, दान धर्म करण्याची बुद्धी आहे आणि सद्ग्रंथ श्रवण करण्याची बुद्धी, त्याला श्रीमंत म्हणा. खऱ्या अर्थाने तुम्ही सगळे श्रीमंत आहात की तुम्ही पाच दिवस झाले श्रीमद भागवत कथा ऐकता. हे भागवत कथा सामान्याला ऐकायला भेटत नाही हो. शंभर यज्ञ केलेला देवाचा राजा इंद्र, किती यज्ञ केले होते? देवाचा राजा इंद्र जर व्हायचा असेल तर शंभर यज्ञ करावं लागते. तुम्हाला व्हायचं का देवाचा राजा? व्हायचं का? शंभर यज्ञ करा. तेवढं पुण्य जर तुमच्या संग्रही असेल तर देवाचा राजा इंद्र होता येतो. शंभर यज्ञाचं पुण्य त्या देवराज इंद्राच्या पदरात आहे. आणि तो इंद्र एक दिवस शुकाचार्यांच्या भागवत कथेत येऊन बसला. आणि ऐकलंय की शुकाचार्य राजा परीक्षितीला भागवत सांगतात आहे का? परीक्षितीला शाप झालाय, तुम्ही ऐकलंय. परीक्षितीला ब्राह्मणाचा शाप झाला की आजच्या सातव्या दिवशी तुझा मृत्यू होणार आहे.
आणि आपला उद्धार व्हावा म्हणून राजा परीक्षिती शुकदेवांच्याकडनं भागवत ऐकतोय. इंद्राच्या लक्षात आलं की परीक्षितीचा मृत्यू होऊ नये म्हणून शुकाचार्य परीक्षितीला भागवत सांगतात. मला एक सांगा, जन्माला जो आला त्याचा मृत्यू होणार नाही असा आहे का हो? अरे जो जन्माला आला त्याला मरावंच लागणार आहे. उपजेते नाशे नाशेले पुनरपी दिसे. जन्माला आला त्याला मरावंच लागणार आहे आणि मेला त्याला पुन्हा जन्माला यावंच लागणार आहे. झाड मोडे बीजी सामाये. झाड मोडलं की पुन्हा त्याचं रूपांतर बीजात आहेत आणि बीज टाकलं की पुन्हा झाड आहेच. त्याप्रमाणे जन्माला आला त्याला मरावंच लागणार आहे. राजा परीक्षितीला शाप झाला म्हणजे शुकदेवांच्या भागवत कथेने तू काही मरणार नाही असं नाहीये. फक्त भागवत कथा काय करते, मरणाची भीती घालवते. भागवत कथा मरण टाळत नाहीये, मरणाची भीती घालवते. का? तुमच्या आमच्या मागे सगळ्यात मोठी भीती जर कोणती असेल तर मरणाची आहे. मला एक सांगा, एवढे तुम्ही बसले, कोण मरणाला भीत नाही? हात वर करा बरं. तुम्ही नाही भीत नाही, मरणाला भीत नाही? पाठवायचं का उद्या? अरे म्हणणं सोपं आहे, पण वेळ आल्यावर कळतंय, वेळ आल्यावर कळतंय. जबाबरी रे जबाबरी नाही. जोपर्यंत तो सिंह पाहिला नाही तोपर्यंत छाती ठोकून सांगतोय आपण कशालाच भीत नाही, आणि पाल आले की पळतो. जवरी रे जवगरी पंचानन करी गर्जना, जंबुक करी गर्जना, जवळ त्या पंचानना देखील नाही रे बाप. तसं आहे, प्रत्येक जण मरणाला घाबरतोय. आणि भागवत कथा जर काय करत असेल तर मरणाची भीती घालवते, मरण नष्ट करत नाही. भागवत कथेने मरण नष्ट होत नाही, मरणाची भीती नष्ट होते. भीती नष्ट होते म्हणजे काय? जोपर्यंत भागवत कथा ऐकत नाही तोपर्यंत माणसाला असं वाटतं की मी मरणार आहे, मी जन्मणार आहे. पण एकदा भागवत कथा ऐकली की मग त्याला कळत आहे, ज्याच्याबद्दल मी मोह करतोय ना, ज्या शरीराबद्दल मी मोह करतोय, ज्या संबंधिताबद्दल मी मोह करतोय, अरे त्याचा माझा संबंध नाहीये.
नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान मयाच्युत. जी अर्जुनाने अनुभूती सांगितली तीच अनुभूती भागवताच्या शेवटी राजा परीक्षिती सांगतोय. गुरुदेव, आजपर्यंत मला वाटत होतं की मरणारा मी आहे आणि मारणारा तक्षक आहे, पण आज मला कळालं जर माझ्यातही तोच परमात्मा आहे आणि तक्षकातही तोच परमात्मा आहे आणि मी जर त्याचा अंश आहे तर कोण कोणाला मारणार आहे? कोण कोणाला मारणार आहे? सर्वं खल्विदं ब्रह्म नेह नानास्ति किंचन. अरे सर्व ठिकाणी जर एक परमात्माच भरलाय तर तक्षकातही तोच आहे आणि माझ्यातही तोच आहे आणि मी तर अमर आहे. देह नाशिवंत आहे, देह मरणार आहे, पण मी मात्र अमर आहे, कारण मी देह नाहीये, मी देहात राहणार आहे. मला एक सांगा, तुम्ही घरात राहता है की नाही? तुम्ही घरात राहता म्हणजे तुम्ही घर आहात का घरापेक्षा वेगळे आहात? घर तुम्ही आहात का? घरात तुम्ही आहात. तसा आत्मा परमात्मा या देहात राहतो. देह म्हणजे परमात्मा नाही, देहात जो आहे तो परमात्मा आहे. मृत्यू देहाला आहे, मृत्यू आत्म्याला नाहीये. मरणार आहे तो देह मरणार आहे, आत्मा मरणारा नाहीये. आम्ही देह सोडतो, हे कसा सोडतोय? भगवंतांनी सांगितलंय, वासांशी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि यन्याति सय्यानि नवानि देही. जसं जीर्ण झालेलं वस्त्र आपण टाकून देतो आणि नवं वस्त्र धारण करतो, नाही नवं वस्त्र धारण करतो. मला एक सांगा, जुनं वस्त्र सोडताना तुम्हाला आनंद होतो का दुःख होतो? जुनं वस्त्र टाकताना आनंद होतो का दुःख? नवं घेताना आनंद आहे आणि जुनं घेताना सोडतानाही आनंद आहे. तसा हा देह सोडला, हे जे संत महात्मे आहेत हे देह सोडत असताना दुःख करीत नाहीयेत. ते म्हणतात, देवा फार चांगलं झालं, या देहाची उपाधी सुटली की आता तुझ्या चरणाजवळ आम्हाला येता येईल, तुझ्या चरणाची आम्हाला प्राप्ती होईल. म्हणून संत हे कधी देह सोडताना कधी दुःखी होत नाहीत. आणि एकदाच हा देह सुटला की नवीन देह भगवंताच्या सेवेकरता पुन्हा मिळणार आहे. भागवत ऐकण्याकरता, भागवत ऐकायला, भगवंताची सेवा करण्याकरता पुन्हा मिळणार आहे. म्हणून संत देह सोडताना म्हणजे मरतानाही दुःखी होत नाहीत आणि नवीन देह धारण करताना म्हणजे जन्म घेतानाही दुःखी होत नाहीत. कशामुळे? भागवत ग्रंथाच्या ज्ञानामुळे. म्हणून भगवंताच्या प्राप्तीचं एकमेव सर्वश्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर भागवत कथा आहे.
ब्रह्मदेवानी भगवंताच्या प्राप्तीच्या साधनाची तुला केली. तुला तुला केली म्हणजे वजन केलं, काटा लावला, तराजू लावली. एका पारड्यामध्ये बाकीचे अनेक साधनं टाकली आणि एका पारड्यामध्ये भागवत कथा ठेवली. एका पारड्यात बाकीची साधनं आणि एका पारड्यामध्ये भागवताची कथा. मला एक सांगा, कोणतं पारडं खाली गेलं असेल आणि कोणतं वर गेलं असेल? जे हलकं पारडं आहे ते वर जातं का खाली जातं? हलकं पारडं, तराजू लावलेली आहे, हलकं पारडं वर जाईल का खाली जाईल? हा, वर जाईल. हलकं पारडं वर जात आहे आणि जड पारडं खाली येतं. भागवताचं पारडं इतकं जड ठरलं की ते जमिनीवरनं उठलंच नाही. तेव्हा त्या ब्रह्मदेवाला कळालं, सगळ्या साधनामध्ये जीवाच्या उद्धार करून घेण्याकरता श्रेष्ठ साधन फक्त श्रीमद भागवत आहे. बरं, काहीच करावं लागत नाही, मंडपात यायचं आणि हात जोडून फक्त अंतःकरणातून प्रेमाने भागवत कथा ऐकायची, बस झालं त्याचं काम. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, त्याचं कल्याणच झालं. तुम्ही भाग्यवान आहात. आमच्या या मंडळाच्या वतीने आणि या भागवत कथेचा योग तुम्हाला आला. सद्गुरू मुंगसाजी महाराजांना मी हीच प्रार्थना करेल की माझ्या या सगळ्या दिग्रसवासीय बंधूंना भगिनींना पुन्हा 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 भागवत कथा श्रवणाचा योग यावा. मग तो मुक्ताईच्याच माध्यमातून यावा असा माझा आग्रह नाही आहे, कुणाच्या का माध्यमातून यावा, पण तो तुम्हाला ऐकण्याचा योग यावा. म्हणजे भागवत कथा ऐकल्यानंतर भगवत प्रीती जागृत होते, भगवत भक्ती जागृत होते आणि भगवंताच्या कृपेने जीवनाचं कल्याण होतं, जीवनाचा मोक्ष प्राप्त होतो आणि भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन होण्याचा योग येतो. ही भागवत कथेची महती आहे. बर, कोण कुणाचा उद्धार होतो? भागवत कथा ऐकल्यानंतर केवळ पुण्यवानाचाच उद्धार होतो असं नाहीये. भागवत महात्म्यात तुम्ही ऐकलंय की भागवत कथा ऐकल्यानंतर एका पिशाच्याचाही उद्धार झाला. काय नाव आहे त्याचं? धुंदुकारी. एका पिशाच्याचा उद्धार झाला. पिशाच जन्म कधी मिळतो? अतिशय पाप जेव्हा घडतो तेव्हा पिशाच जन्म मिळतो. पण भागवत ऐकल्यानंतर त्या महापाप्याचाही जर उद्धार होतो तर तेवढं तर पाप तुम्ही केलंच नाही. केलं का तेवढं? मग जर पिशाच्याचा उद्धार होतो तर भागवत ऐकल्यावर आपला होणार नाही का? नक्की होईल. पण ते भागवत तशा पद्धतीने श्रद्धेने ऐका.
आणि समर्थाकडे एवढीच प्रार्थना केली की गुरुमाऊली, या जन्मात तर तुम्ही आम्हाला योग दिला, पण हा जिथपर्यंत आमचा शेवटचा श्वास आहे तिथपर्यंत आम्हाला भागवत कथा ऐकवा, तुमची सेवा आमच्याकडनं घडवून घ्या आणि पुढचाही जन्म आम्हाला भागवतच ऐकण्याकरता, नामस्मरणच करण्याकरता, ध्यानधारणा भक्ती करण्याकरताच द्या. ही संत श्रेष्ठ मुंगसाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करा आणि गुरुमाऊली आपल्या परमकृपेने आम्हाला तुमच्या चरणी स्थान द्या, ही प्रार्थना करून या ठिकाणी माझे व्यासपीठाच्या आज्ञेप्रमाणे मिळालेले आणि संधी त्यानिमित्ताने जे काही दहा मिनिट झाले की बारा मिनिट झाले मलाही माहीत नाही आहे, परंतु चार शब्द जे काही बोललो त्यात जे चुकीचं असेल ते बालकाच्या बुद्धीचे दोष म्हणून सोडून द्या, योग्य असेल ते अनुकरणात आणा आणि संत श्रेष्ठ मुंगसाजी महाराजांची अखंड मरेपर्यंत सेवा करा, निश्चित कल्याण होईल. आणि त्यांच्या दरबारमध्ये असंच भागवत कथा ऐकण्याचा वारंवार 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 योग आणा, हे त्यांच्याकडे प्रार्थना करा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, संत श्रेष्ठ मुंगसाजी महाराज, श्री राधे श्याम राधे श्याम राधे श्याम.
आज की जय. श्याम.